Samanyanchya Asadharan Kartutwachya Katha Part 2. लेखक श्री रामकृष्ण प्रसाद. अनुवादक डॉक्टर शरद श्रीकृष्ण कुंटे. वाचक स्वर सुवर्णा बोडस. तिरुवल्लुवर. तिरुवल्लुवर हे तमिळ लोकांचे राष्ट्रीय कवी आहेत आणि ते हिंदू लोकांच्या सर्वात मोठ्या अभिमानाचा आणि हक्काचा विषय आहेत. तिरुवल्लुवर यांचे तिरुक्कुरल आणि माणिकवाचगरचे तिरुवाचकम हे अनुक्रमे तमिळनाडूचे शरीर आणि आत्मा मानले जातात. तिरुक्कुरल माणसाचं चारित्र्य आणि आचरण घडवतं. तिरुवाचकम माणसाच्या आत्म्याला दैवी अमृताचं आनंददायी भोजन खायला घालतं आणि त्यांना त्यांच्या शाश्वत सौंदर्यासाठी तयार करतं. तिरुवल्लुवर ज्यांनी सर्व वयोगटासाठी तिरुक्कुरल हे पुस्तक प्रकाशित केलं, ते दैवी गुणांनी संपन्न एक प्रख्यात आणि अपवादात्मक विद्वान होते. ते केवळ मानवी अंतःकरणाचे ऋषी नव्हते, तर मानवी स्वभावातील गुंतागुंतींचं सखोल ज्ञान असलेले मानसशास्त्रज्ञ आणि सुधारणेचा आग्रह असलेले तत्वज्ञ होते. सुमारे 2000 वर्षापूर्वी मद्रासच्या मैलापूरमध्ये एक सिद्ध वल्लुवर नावाचा कवी किंवा ज्याला तिरुवल्लुवर म्हणून ओळखलं जातं असा जन्माला आला. त्यांची पत्नी वासुकी ही एक पवित्र आणि एकनिष्ठ महिला होती. एक आदर्श पत्नी होती. तिनं कधीही आपल्या पतीच्या आदेशांचं उल्लंघन केलं नाही, परंतु नेहमीच ते पूर्ण केलं. तिरुवल्लुवर यांनी लोकांना दाखवून दिलं की एखादी व्यक्ती गृहस्थ किंवा कौटुंबिक
Sample complete. Ready to continue?